गेल्या 8 दिवस सुरू असलेल्या वळीव पावसानं सध्या सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. येणारा पावसाळा कसा असेल याची झलकच जणू काही मान्सूनपूर्व पावसानं दाखवून दिली आहे. Kolhapur शहरातील संभाव्य पूर परिस्थितीचा अंदाज घेत महापालिका आत्तापासूनच ॲक्शन मोडवर आली आहे. शहरातील 4 विभागीय कार्यालयाबरोबरच मुख्य इमारतीमध्ये सेंट्रल वॉर रूम आजपासून सुरू करण्यात आली आहे. तसंच पूरग्रस्तांसाठी निवारा केंद्रांची निश्चिती करण्यात आली आहे.
Kolhapur शहरात ठिकठिकाणी पुराचं पाणी शिरतं, त्यामुळे नागरिकांचं जनजीवन चांगलंच विस्कळीत होतं. सध्या सुरू असणाऱ्या अवकाळी पावसानं काही भाग जलमय झालाय. सांडपाणी तसंच पुराचं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य मार्ग नसल्यानं सर्वत्र पाणी पसरतंय. एकूणच यंदाचा पावसाळा जोरदार होईल असा अंदाज व्यक्त होत असल्यानं त्याला तोंड देण्यासाठी महापालिकेनं आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur शहरातील पूरग्रस्त नागरिकांसाठी जैन बोर्डिंग, आंबेडकर हॉल, जुना बुधवार तालीम, कल्याणी हॉल, विवेकानंद कॉलेज, ग गो जाधव विद्या मंदिर, रानडे विद्यालय, शाहू विद्यालय, मुस्लिम बोर्डिंग, चित्रदुर्ग मठ यासह अन्य ठिकाणी निवारा केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्याची पाहणी आज महापालिका अधिकाऱ्यांनी केली. याचबरोबर चारही विभागीय कार्यालयात यापूर्वीच हेल्पलाईन सुरू करण्यात आलेत. याचबरोबर आजपासून महापालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये असणाऱ्या स्थायी समिती सभागृहात सेंट्रल वॉर रूम सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी 24 तास अधिकारी कर्मचारी कार्यरत ठेवण्यात आलेत.